नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. पहा आता मी पण लागलेली आहे गार्डनच्या कामाला. संध्याकाळच झाली मला पण इकडं गार्डनमध्ये यायला, कारण ना आता लवकर लवकर दिवस खूप संपत आहे लवकर असं वाटतंय मला. तर कारण शाळेहून आलं ना 1-2 तास जेवण वगैरे करायला, काही घरचे कामं करायला तेवढा तरी वेळ लागतो ना. तर लगेच संध्याकाळ व्हायला लागलं, अंधार पडायला लागला आणि एक्स्ट्रा काही गार्डनमध्ये करावं म्हटलं की मग शक्यच नाही पहा, कारण वेळेचा खूप अभाव झालेला आहे. आता पूर्ण मला गार्डन ना त्या दिवशी जर पाऊस आला नसता तर आणखी थोडी छान राहिली असती. आता ते जे नुकसान झालेलं आहे ते करायला मला वेळ पाहिजे. आणि पहा संडे असतं, सॅटर्डे असते, सुट्टी असते, पण ह्यावेळेस ना आमचे जे वर्कशॉप होते CBSE शाळेंचे सर्व टीचर्स एकत्र येऊन तिथं डिस्कशन चालतं वर्कशॉप सारखं. म्हणजे चला तुम्हाला मी दाखवते संडेच्या दिवशी कसा वर्कशॉप झाला. सॅटर्डेला पण वर्कशॉप होता आणि संडेच्या दिवशी जे होता ते पोक्सोवरती होता. म्हणजे लहान मुलांचं जे लैंगिक छळ होतं कुठं कुठं त्याचे काय कायदा कानून्स आहेत. आणि हे होतं म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट सॅटर्डेला. तर इथे एक मोठं कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये CBSEचे सर्व टीचर्स आले होते आणि तिथं टीचर्सचा वर्कशॉप होता. पहा आता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. पहा किती मोठे एरिया आहे पहा हे कॉलेजचा, खूप मोठं कॉलेज आहे इथं आमच्या बिदरमध्ये जे आहे ना, आम्ही बिदरमध्ये राहतो, इथं खूप मोठं कॉलेज आणि जुनं कॉलेज आहे, सर्वात मोठं. आणि इथेच 2 शाळा चालतात CBSEच्या. तर पहा मी पण आलेली आहे. 9चा टाईम दिलेला होता, तर कोणी 9:10ला यायला लागलं, 9:15ला, कोणी 9:20ला, असं वेगवेगळ्या आपल्या आपल्या टायमाप्रमाणे सगळे येऊन पोहोचले 9:30पर्यंत. आता पहा इथं टीचर्स या लागलेले आहेत. मी पण गाडी वगैरे इकडे लावले. आणि हे पहा हे टीचर्सचा एकच सारखा युनिफॉर्म जो दिसत आहे ना, हे ह्या शाळेचे आहेत. म्हणजे ज्या शाळेचे वर्कशॉप ठेवलेले आहेत ना त्या शाळेचे टीचर्स आहेत. पहा त्यांचा किती छान युनिफॉर्म दिसत आहे ना. तर ते ह्या शाळेचे, हे पहा ते मस्त युनिफॉर्म आहे यांचा, ह्या शाळेचा. हे टीचर्स आहेत. आणि आम्ही जे आलेलो आहोत आमच्या शाळेचे जे आमचा सगळ्यांचा, हे पहा ही आमचा स्टॉप आहे, सगळ्या वेगवेगळेच घालून आलेलो आहोत. आमचा काही युनिफॉर्म नाही, म्हणजे आम्ही कोणतंही आपल्या साड्या घालत असतो आवडीच्या. तर आमचा स्टाफ पण आता आलेला आहे. आता आम्हाला जायचं आहे आतमध्ये. सर्व शाळेंचे टीचर्स आलेले आहेत, म्हणजे फक्त CBSE शाळेच्या, म्हणजे CBSE शाळा तेवढ्या नसतात ना, खूप कमी असतात. इथं पण 3-4 शाळा आहेत. तर हे पहा आमचा स्टाफ वेगवेगळाच सगळ्यांचा कलर. आता आम्ही चाललेलो आहोत आतमध्ये आणि वर्कशॉप आहे आतमध्ये. तर सॅटर्डेला असा वर्कशॉप झाला. पहा काय करायचं घरी, म्हणजे राहताच येत नाही पहा, आणि कामात पूर्ण गुंतून जावं लागतं. आणि जॉब असल्यानंतर तर मग खूपच त्याग करावा लागतं आपलं घरच्या कामाचा, रेस्ट वगैरे सर्व करायचा, आपले मित्रमंडळी, आपले पाहुणे, रिश्तेदार, आपल्या लोकांना सर्व भेटण्याचा कुठे योगच येत नाही. असं सारखं कामात राहावं लागतं. इथं पहा असं बसायची व्यवस्था आमची सर्वांची केलेली होती. सर्व शाळेंच्या ना वेगवेगळे वेगवेगळे टेबल दिले होते आणि हे आमचा स्टाफ आहे. 2-3 टेबल होते आमचे असं बसण्यासारखे आणि तिकडं दुसऱ्या दुसऱ्या शाळेचे स्टाफ आहेत. आणि इथेच ना मला माझे स्टुडंटसुद्धा भेटले पहा. ते आता टीचर झालेले आहेत ह्या शाळेचे, ते पण मला भेटले, खूप छान वाटलं. म्हणजे आता ना शाळेमध्ये खूप टीचर जे झालेले आहेत ना माझे स्टुडंट आहेत, कुठे कुठे खूप ठिकाणी भेटतात असे. छान वाटतं हे सर्व पाहून. म्हणजे आपण जे केलो समाजासाठी त्याचा आपल्याला मोबदला मिळतो. छान आपल्याला ते येतात, भेटतात, रिस्पेक्ट देतात, पाया पडतात. किती छान. आपण म्हणजे काय, आपण हेच कमावलं ना, आपली संपत्तीच हेच आहे म्हणायचं है ना. टीचर लोकांची संपत्तीच हेच असते. तर ती आली आणि एकदम माझ्या पाया पडायला लागली, तर सर्व टीचर्स म्हणजे पाहायला लागले असं, म्हणजे ती आता शिक्षिका झालेली आहे. तर हे पहा आता मी लागले आपल्या कामाला. असंच आपल्या आठवणी मी तुम्हाला सांगितल्या. आता मी हे जर ना तोडून घेते. तर सॅटर्डेचा दिवस असा गेला आमचा. आणि संडेचा पण एक पोक्सोवरती होता वर्कशॉप, ते पण मी तुम्हाला सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये कसं झाला. आणि हे पहा इथं ना पांढरं पांढरं रोग पडलेला आहे फुलाच्या झाडावरती, तर ते सर्व मी तोडून घेतलेलं आहे. आता पुन्हा फुटेल अजून, तर फुटल्यानंतर छान होईल. गार्डनला अजून खूप काही करायचं आहे. आणि पहा पाणी नसल्यासारखं गार्डन सुकून कसे गेलेले आहे. आणि पहा मला आज दिसलं, मी जे ज्वारी गहू ठेवते ना ते पक्षी खातात की नाही हे मला शंका वाटत होती, पण आत्ता दिसलं पहा मला. हे पहा खातात पक्षी येऊन. हे पहा हे काय म्हणतात, साळुंकी आहे शायद, हे साळुंकी. हे पहा कशी खात आहे. इतक्या दिवसानंतर मी किती दिवसानंतर ज्वारी गहू असं त्यांना खाण्याचं ठेवते, तर मला आज दिसली की हां पक्षी खातात येऊन. आणि पाहते तर मी खरंच ते हे पहा आता इथे येऊन बसलेली आहे, साळुंकीच आहे हे वाटतं. तर आता ती काळी चिमणी तर दिसतच नाही, कुठं गेली, काय झालं काय माहिती नाही. ते काळ्या चिमणीला दररोज यायची, माझ्याकडे बघायची. आता मी पाहते, हे पहा ज्वारी ठेवले होते ना भरून भरून, आता एवढी राहिलेली आहे है ना. आता 1-2 दिवसात आणि परत मी दुसरी ज्वारी ठेवते. तर आत्ता मला आज दिसलं ना की पक्षी आपण ठेवलेले धान्य खातात म्हणून, छान वाटलं. तर किती दिवसानंतर मला हे पाहण्यात आलं. हे पहा घुशीचं वेज आहे तसंच आहे, किती माती काढलेली आहे. त्या दिवशी एवढं मोठं टोपलं भरून कॉन्क्रीट घातलेले होते पहा. हे पहा फुलं वगैरे मस्त लागलेले आहेत.
तर चला तुम्हाला मी हे सर्व काही आता दाखवत नाही. आज पाणी मारायचं आहे मेन म्हणजे. एक दिवस पाणी नाही मारलं ना एकदम वाळल्यासारखं होतं, काय माहिती नाही. इथलं पाणी खूप पाहिजे झाडांना, एक दिवस नाही मारलं तर चालतच नाही पहा. आणि ते एक तर शोचं आहे ना, त्याला तर दररोजच पाणी पाहिजे. आता आपण कुठे गेलो तर किती प्रॉब्लेम आहे ना, झाडं एक 2-3 दिवस नाही दिलं तरी चालावं, असं झाडं राहायला पाहिजे. तर ते एकदम वाळूनच गेलेलं असतं. तर आता मी काय करते, कुठं कुठं छान छान फुलं आलेले आहेत ते झाडं एका ठिकाणी करते आणि जे वाळत चाललेले आहेत पॉटमध्ये त्या काहीच नाही ते एकीकडे ठेवते, असं सगळं. आणि इथं जे आता पाणी मारत आहे ना, ही जागा पूर्ण मी हलवणार आहे, खाली करणार आहे. पण एकट्याला होत नाही, दोघं तरी पाहिजे म्हणजे सर्व खाली करायला जागा. पॉट उचलणं उगी नाही, आता पाणी दिल्यानंतर माती जड होऊन जाते ते पॉट. तर असं मी सर्व खाली करून घेते अगोदर, आणि खाली करून घेतल्यानंतर मग तिथं दुसरा भाजीपाला लावता येतो. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.